जय महाकाली, ओम काळेश्वरी. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, आपल्या प्रत्येकाला लक्ष्मी पाहिजे असते. लक्ष्मी म्हणजे काय, तर धनाची देवी. आपल्या घरात आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ही स्थिर राहावी. परंतु स्थिर राहण्यासाठी तिने आपण आपल्या घरामध्ये काही नियम आहेत, ते नियम देखील आपल्याला पाळणे गरजेचे असतं. आता असं नाही की नियम पाळायचे म्हणजे काय, तर कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे का, किंवा बाहेरचं खायचं नाहीये का, तर असे काही नियम नाही. आपल्याला नियम पाळायचे आहे तर ते म्हणजे आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी सात्विक पद्धतीचे आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. आता त्याच्यामध्ये बघा, आपण लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी बरेचसे सेवा उपाय करत असतो. प्रत्येक जण आपल्या इच्छेने आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपण सेवा घरामध्ये करतच असतो. आता ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या ठिकाणी माता लक्ष्मी स्वतः येत असते, हे सर्वांनाच ठाऊक आहे. परंतु ज्या घरामध्ये फक्त आणि फक्त माता लक्ष्मीची सेवा पूजा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कधीही स्थिर राहत नाही. कारण लक्ष्मी माता ही चंचल प्रमाणाची आहे, चंचल वृत्तीची आहे. कारण ती एका जागी स्थिर कधी राहणार, जेव्हा तिच्या सोबत तिचे विष्णू भगवान, तिचे हरी तिच्या सोबत असतील तेव्हा ती त्या ठिकाणी स्थिर राहते. म्हणून आपण फक्त पैशाच्या पाठी धावण्यासाठी महालक्ष्मीची सेवा करू नये. आपल्याला सेवा करायची आहे तर दोघांची एकत्रित सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपण आपल्या घरात राहत आहोत, आपल्या घरामध्ये आपलं कुटुंब राहतंय, तर आपण कुटुंबामध्ये राहत असताना छोट्या छोट्या गोष्टींवरून काही किरकोळ वाद वगैरे होत असतील तर ते देखील जेव्हा वाद आपल्या देवघरामध्ये म्हणजे आपल्या घरामध्ये जी स्थिर लक्ष्मी आहे त्या स्थिर लक्ष्मी म्हणजे तिच्यापर्यंत जे वाद पोहोचले तरी देखील आपल्या घरामध्ये ती टिकून राहत नाही, ती आपलं घर सोडून निघून जाते. आता बघा, आपल्याला नियम काय पाळायचे आहेत तर बघा, आपण प्रत्येक जण आता मार्गशीर्ष महिना सुरू आहे. मार्गशीर्ष महिना हा संपूर्णपणे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसाठी त्यांची सेवा उपासना करण्यासाठी समर्पित असा आहे. स्वतः श्रीकृष्ण म्हणजे मार्गशीर्ष असा हा महिना आहे. त्यांचा म्हणजे त्यांनी ते हे भगवद्गीतामध्ये देखील सांगितलेलं आहे की पूर्ण श्रीकृष्णांनी की पूर्ण हा मार्गशीर्ष मास जो आहे तो पूर्ण श्रीकृष्ण स्वतः आहे. म्हणून असा पवित्र आणि असा अनेक म्हणजे अनेक पटीने असा महत्वाचा हा मार्गशीर्ष महिना, ह्याचे आपल्याला बरेचसे लाभ हे उचलून घ्यायचे आहेत ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये. आता बघा, आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा सेवा करत असताना अगदी आपण 20 मिनिटं, 25 मिनिटं, जास्तीत जास्त आपण 1 तासभर आपण देवघरासमोर बसतो आणि आपण जी काही सेवा आहे ती सेवा करत असतो. परंतु सेवा केल्यानेच फक्त आपल्याला आपलं फलित मिळतं का, आपलं फलश्रुती आपल्याला मिळते का, तर नाही. सेवा करत असताना आपल्याला काही नियमाचे देखील कटाक्षाने पालन करायचे असते. कटाक्षाने आपण नियम ते पाळले तरच आपल्याला त्या सेवेचं पूर्ण फळ मिळत असतं. आता बघा, आपण जेव्हा काही सेवा करतो, एखादी सेवा करायला तुम्ही घेतलेली आहे, एखादं एवढ्या एवढ्या दिवसांचं तुम्ही अनुष्ठान करायला घेतलेलं आहे, एवढा संकल्प तुम्ही केलेला आहे की मी या या दिवसापर्यंत मी संकल्पयुक्त हे सेवा करत आहे.
तर तुम्ही सेवा वगैरे केलेली आहे, छान घरामध्ये वातावरण तुम्ही छान प्रसन्नतेचं केलेलं आहे, धूप दीप अगरबत्ती अगदी महागडे तुम्ही आणून त्या ठिकाणी लावलेली आहेत आणि सेवा करून झाल्याच्या नंतर अगदी अर्ध्या तासाने लगेचच तुमच्या तोंडातून अपशब्द आला किंवा मग लगेचच तुम्ही कुठे बाहेर गेलेला आहात, कोणाशी वादविवाद झालेला आहे तेव्हा देखील तुमच्या तोंडातून अपशब्द निघाला असेल किंवा मग तुम्ही जर व्यावसायिक असाल, बिझनेस वगैरे करत असाल आणि तुमच्या हाताखाली जर तुमचे कारकून वगैरे असतील, तुम्ही त्यांच्यावरती जर रागून वगैरे बोललात तर त्या ठिकाणी तुमचा शनिग्रह खराब होतो. शनिग्रह खराब होतो तर तेव्हा आपल्या जी काही सेवा आहे ती सेवा आपली रुजू होत नाही. त्याचबरोबर आपल्या तोंडातून अपशब्द निघाला की त्याच ठिकाणी आपल्या सेवेला बंधन होतं, आपली सेवा त्या ठिकाणी खंड होते, ती पूर्ण अखंड प्रमाणात आपल्या बरोबर राहत नाही. म्हणून पुढची सेवा नाही केली आणि केली तरी काहीही त्याला अर्थ राहत नाही. त्याचबरोबर सेवा करत असताना जर पुरुष मंडळी ही सेवा करत असेल तर घरातील प्रत्येक महिलेचं, प्रत्येक मुलींचं, लहान मोठ्या सगळ्या वृद्ध स्त्रियांचं, बाहेरील जे स्त्रिया आहेत, शेजारी वगैरे आहेत, त्यात सर्वांचा आपल्याला आदरच करायचा आहे. कोणाविषयी मनामध्ये आपण कुठलीही भावना ठेवायची नाही, कुठलीही म्हणजे वाईट भावना आपण ठेवायची नाही. त्याचबरोबर कोणी कुठल्याही स्त्रीला वगैरे कुठल्याही मुलीला आपण स्वतःहून अपशब्द देखील कधीही द्यायचा नाही. हेच नियम आपल्याला स्त्रियांच्या बाबतीत देखील आहे. आपण महिला देखील सेवा वगैरे करत असतो, परंतु कळत न कळत आपल्या तोंडातून अपशब्द निघत असतो, आपल्या मनामध्ये काही वाईट विचार येत असतात, कोणाविषयी तुम्हाला काही जेलसी वगैरे होत असेल, तुम्ही सेवा करताय आणि खूप सेवा केली, खूप मंत्र स्तोत्र खूप पठण केलंय, खूप खूप काही पाठ केलेले आहे, पण एखादी जी व्यक्ती तुमच्या आयुष्यात असेल किंवा ती म्हणजे ती तुमच्या शेजारी वगैरे कुठे राहत असेल, नातेवाईक असेल, तिच्या संबंधित तुम्हाला तिच्याविषयी तुम्हाला जरी जरा देखील द्वेष, राग, मत्सर वगैरे काहीही तुमच्या मनामध्ये आला असेल, थोडा एक टक्का जरी तुमच्या मनामध्ये काही असा वाईट विचार आला तर त्या सेवेचा त्या ठिकाणी तुमच्या नक्कीच खंड पडत असतो. म्हणून सेवा करत असताना अगदी पवित्र मनाने, अगदी निर्मळ होऊन, अगदी गंगाजलाप्रमाणे निर्मळ पवित्र होऊनच सेवा करायची आणि तीच सेवा फलित राहते. नाहीतर मग आपण असं म्हणत असतो की मी भरपूर सेवा करतोय, मी भरपूर सेवा करते, एवढे उपास तापास करते, परंतु मला काहीच रिझल्ट येत नाही, काहीच चांगला अनुभव येत नाही. कसा येणार चांगला अनुभव? तुम्ही एवढ्या सेवा करताय आणि तुमचं तोंड घाण करत आहात, अपशब्द निघतोय तुमच्या तोंडातून, घरामध्ये वाद कटकट चालू असतात तुमच्या घरामध्ये, तुम्ही घराचं वातावरण स्वच्छ ठेवत नाही, घर तुम्ही स्वच्छ ठेवत नाही, घरामध्ये तुमच्या धूळ असेल, जळमटं असतील, त्याच्यामुळे देखील आपल्या घरामध्ये राहूचा प्रभाव हा अतिशय प्रमाणामध्ये वाढत जातो, त्याच्यामुळे देखील तुमची सेवा पूर्ण होत नाही. कधीही देवी देवता असू दे किंवा आपण स्वतःही, जेव्हा आपलं घर स्वच्छ असतं तेव्हा आपल्या मनाला शांतता मिळते. तसंच देवांचं देखील असतं, ज्या स्वच्छते म्हणजे त्यांचं वातावरण ज्या ठिकाणी स्वच्छ आहे, मग ते घराचंही असेल, तुमच्या मनाचंही असेल आणि तुमचं शारीरिक देखील स्वच्छता ह्या ठिकाणी ग्राह्य धरली जाते. म्हणून ज्या ठिकाणी स्वच्छता आहे त्या ठिकाणी प्रत्येक देवी देवता वास करत असते. म्हणून आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. आता आपल्याला रात्री झोपण्याच्या अगोदर आपल्या घरामध्ये सर्वांना वाटतं ना लक्ष्मी टिकून राहावी, म्हणून आपण एक छोटंसं काम करायचं आहे. आपल्याला छोटंसं काम करायचं आहे तर काय, एक बघा बाजारामध्ये छोटीशी एक बादली मिळते किंवा छोटासा तुम्ही मातीचा घडा घेतला तरी देखील चालेल. जे छोटीशी मातीचं माठ असतं बघा ते घेतलं तरी देखील चालणार आहे. आता हे आपल्याला आपण रोज रात्री झोपताना आपल्या किचनमध्ये एक छोटीशी बादली किंवा मग माठ तो आपल्याला भरून ठेवायचा आहे, पाण्याने भरून ठेवायचा आहे. तो आपल्याला उघडाच ठेवायचा आहे, त्याच्यावरती झाकण वगैरे ठेवायचं नाही. आता हे आपल्याला का ठेवायचं आहे तर बघा आपण रात्री झोपत असतो आणि त्याच्या वेळेस जेव्हा आपली दारं खिडकी बंद असतात तर काही प्रमाणामध्ये निगेटिव्हिटी त्या ठिकाणी निर्माण होते आणि सर्वांच्याच घरामध्ये निर्माण होत असतं. असं नाही की माझ्या घरात होत नाही, प्रत्येकाच्या घरामध्ये बंद दारं खिडकी असतात, त्या ठिकाणी नकारात्मकता येते, कारण त्या ठिकाणी काळोख देखील असतो. म्हणून प्रत्येकाने अगदी छोटासा तांब्या मातीचा किंवा मग छोटीशी बादली स्टीलची वगैरे असेल तर ती तुम्ही त्या ठिकाणी भरून ठेवायची आहे आणि रात्री झोपण्याच्या अगोदर आपल्याला हे काम करायचं आहे. आता हे काम तुम्ही महिलांनी करा, घरातील पुरुष मंडळींनी केलं तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर बाथरूममध्ये देखील आपल्याला एक बादली भरून ठेवायची आहे. आता ती बादली आपण जे बाथरूममध्ये वापरतो मोठी, ती बादली भरून ठेवायची आहे. सकाळी उठल्यावरती मात्र त्या बादलीतलं पाणी आपण वापरायचं नाही, त्या बादलीतलं पाणी पूर्णपणे तसंच आपण बाथरूममध्ये सांडून द्यायचं आहे. ती बादली रिकामी करायची आहे. ते पाणी आपण आंघोळीसाठी, स्नानसाठी वगैरे वापरायचं नाही. त्याचबरोबर आपण आता आपल्या किचनमध्ये, आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता जी रात्रीच्या काळोखामध्ये जी तयार होत असते ती पूर्ण नष्ट करण्यासाठी, पूर्ण ते खेचून घेण्यासाठी पाण्यामध्ये एवढं सामर्थ्य आहे, एवढं क्षमता आहे, ते पाणी पूर्ण ती खेचून घेते, ती अब्झॉर्ब करत असते. म्हणून तो आपण जो तांब्या किंवा बादली ती ठेवलेली आहे ती पूर्ण आपल्याला उघडी ठेवायची आहे, त्याच्यावरती प्लेट झाकण ठेवायचं नाही. रात्रभर ते त्याचं काम करत असतं. सकाळी उठल्या उठल्या सर्वात प्रथम दरवाजा उघडायचा आहे, तो तांब्या किंवा बादली घ्यायची आहे आणि त्यातलं थोडंसं पाणी उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे आणि बाकीचं जे पाणी आहे ते तुम्ही बाहेर तुमच्या दारामध्ये, अंगणामध्ये त्याचा सडा घालू शकता किंवा मग तुमच्या आजूबाजूला कुठे नाला वगैरे आहे, गटर वगैरे ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तुम्ही ते पाणी फेकून द्यायचं. पण त्यातलं पाणी जे काही आहे ते झाडांना वगैरे अजिबात घालायचं नाही. म्हणजे आपण जे रोपं वगैरे लावलेली असेल आपल्या घराच्या बाहेर, तुळशीचं रोप असेल किंवा इतर कुठल्या फुलांचं रोप असेल त्याच्यामध्ये ते पाणी घालायचं नाही, कारण ते नकारात्मकतेने भरलेलं असं ते पाणी आहे. म्हणून आपण ती फक्त आणि त्याचबरोबर त्या पाण्यावरून कोणी ये जाऊ देखील करणार नाही ह्याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण हा उपाय आपण आपल्या चांगल्यासाठी करत आहोत, दुसऱ्यांचं वाईट व्हावं ह्याच्यासाठी करत नाही. म्हणून पाणी वगैरे तुम्ही बाहेर शिंपडल्याच्या नंतर स्वच्छ ते पुसून वगैरे घ्या, ती जागा कोरडी करून घ्या, जेणेकरून कोणाचाही पायदळी ते पाणी देखील लागणार नाही, स्पर्श देखील त्या पाण्याचा कोणाला होणार नाही. अशा प्रकारे आपल्याला ही एक वस्तू पाण्याने भरून नक्कीच ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये काहीही निगेटिव्हिटी राहणार नाही. आपल्या घरामध्ये पैशाला पैसा टिकून राहतो का, कारण माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर प्रमाणात राहते. त्याचबरोबर आपण जेव्हा स्वयंपाक करत असतो तेव्हा काही बायकांना ही सवय असते की पूर्ण स्वयंपाक संपून त्या सर्व भांडी जी काही आहेत रिकामी करून म्हणजे त्यातलं खरकटं वगैरे काढून रिकामी करून ती भांडी अगदी व्यवस्थित ठेवून टाकतात, म्हणजे पूर्ण जेवणच संपवून टाकतात. तर असं अजिबात करायचं नाही. आपल्या घरामध्ये आपण चपातीचा डबा, भाकरीची आपण डबा ठेवत असतो, त्याच्यामध्ये अगदी कोरभर किंवा अगदी एक छोटासा तुकडा तरी आपल्याला त्याच्यामध्ये चपातीचा किंवा भाकरीचा तुकडा ठेवायचाच आहे. अगदी पूर्ण जेवण संपेपर्यंत आपण जेवण तेवढंच बनवायचं नाही, अगदी एक माणूस तरी जेवून राहील एवढं तरी आपण नक्कीच जेवण जास्त एक्स्ट्राचं बनवायचं आहे. कधीही आपल्या किचनमध्ये जेवण नाही आहे असं कधीही करायचं नाही. जे का तर आपल्या घरामध्ये त्यामुळे दरिद्रती लागते. अन्नपूर्णा माता आपल्या घरावरती तेव्हा कधीच प्रसन्न होत नाही. तुम्ही बघा, एक आपल्या बघा आता पूर्वीच्या आपल्या गावच्या साईडला वगैरे आपली आजी वगैरे आपली आई वगैरे आहे, ती नेहमी तिच्या चपातीच्या डब्यामध्ये आणि भाकरीच्या ह्याच्यामध्ये अगदी कोरभर तरी का होईना पण ती चपाती किंवा भाकरी ठेवायची. आणि ते लोक कसं एकदम छान त्यांचं म्हणजे पूर्ण जीवनच त्यांचं किती छान उत्साहाचं आनंदाचं राहायचं. भलेही पैसा कमी असेल परंतु त्यांचं मनाने ते खूप श्रीमंत, मनाने अगदी समाधानी होते ते, त्यांचं मन अगदी शांत होतं. का? कारण त्यांच्या घरामध्ये अन्नपूर्णा माता ही टिकून राहिलेली आहे. अगदी पंचपक्वान्न खाल्लं तरच आपलं पोट भरतं असं नाही, अगदी साधी चपाती भाकरी चटणी बरोबर खाल्ली तरी देखील आपलं पोट भरतं. मग ती राहण्यासाठी, टिकून राहण्यासाठी आपल्या घरामधलं भांडं पूर्ण रिकामी होईपर्यंत ठेवायचं नाही. कारण कधीही एक माणूस तरी का होईना तो जेवेल, अधिक कधी कुठल्या ठिकाण म्हणजे कुठल्याही वेळे कुठल्याही व्यक्ती आपल्या दारामध्ये येईल आणि आपल्याला जर काय मागेल तर आपण असं काही सांगू नाही शकत ना, कोणी कधीही येऊ शकतं. तर आपल्या घरामध्ये नक्कीच तेवढं जेवण तरी शिल्लक असावं, बॅलन्स असावं, म्हणून जेवण बनवताना थोडंसं एक्स्ट्राचं जेवण बनवा. त्याचबरोबर आपण आता बघा, विशेष करून आपण महिला सर्वात आधी लवकर उठत असतो आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, कारण आपल्याला आपल्या मुलांचे डबे करायचे असतात, आपल्या मिस्टरांचा डबा करायचा आहे, सर्व काही कामं आपल्याला करायची असतात. त्याच्यामुळे आपण लवकर उठण्याचा लवकर प्रयत्न करत असतो. परंतु जे कोणी ब्रह्ममुहूर्तावरती उठत असतील आणि ब्रह्ममुहूर्तावरती ते त्यांनी जर देवपूजा करत असाल तर त्यांना खूप छान अनुभव येतात. जे करत असतील त्यांना ते ठाऊक आहे. परंतु प्रत्येक महिलांनी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला शक्य नाहीये उठणं तर जास्तीत जास्त जो जेव्हा सूर्य उदय होतो त्याच्या आधी तरी तुम्ही 5 मिनिटं आधी तरी उठण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि जे उगवत्या सूर्याचं दर्शन तुम्ही घेत असाल तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्हिटी ही टिकून राहते, कोणतीही नकारात्मकता तुमच्यावरती येत नाही. त्याचबरोबर लक्ष्मी माता देखील प्रसन्न होते, कारण की तुम्ही तुमच्या घरातील लक्ष्मी आहात आणि लक्ष्मीच जर पहाटे लवकर उठली तर त्या घराचं गोकुळ नक्की होतच होतं. फक्त स्त्रियांच्याच बाबतीत नव्हे तर घरातील प्रत्येक व्यक्तीने, पुरुष मंडळी, लहान मुलं सगळ्यांनी अगदी लवकर उठण्याचा लवकर प्रयत्न करायचाच असतो.
कारण बघा, ब्रह्ममुहूर्तावरती किंवा मग सकाळी 7 वाजेच्या आतपर्यंत आपण जेव्हा आंघोळ स्नान करत असतो तर ते देवस्नान असं म्हणून मानलं जातं. म्हणून प्रत्येकाने लवकरात लवकर उठून स्नान करण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये तुम्हाला किंवा तुमच्या मुलीला, सुनेला कोणाला पिरियड्स वगैरे आले असेल तर ते त्या 4 दिवसामध्ये देखील तुम्ही ते पिरियड्सचे ते आहे 4 दिवस ते तुम्ही पूर्णपणे पाळायचे आहे. त्यावेळेस तुम्ही देवघराच्या इथे जायचं नाहीये, स्वयंपाकगृहामध्ये जायचं नाहीये. असे काही छोटे छोटे नियम आहेत ते आपल्याला नक्कीच पाळायचे असतात. रात्री उठून म्हणजे लगेच झोपून रात्री उठून लगेच किचनकडे जायचं नाही, स्वयंपाक तयार करायला घ्यायचा नाही. असं केलं तर अन्नपूर्णा माता ही रुष्ट होते आपल्यावर आणि ती कधीही आपल्या घरामध्ये परत येत नाही. त्याच्यामुळे आपल्या घराला दरिद्रती लागते, गरिबी येते. तर असे काही नियम आहेत ते प्रत्येकाने फॉलो करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, जे वैवाहिक जोडपं आहे, वैवाहिक जीवन, संसारिक जीवन जगत आहेत, आता रात्रीचं नवरा बायकोचं जर मिलन वगैरे झालं असेल तुमच्यामध्ये काही, तर सकाळी लवकर उठून तुम्ही नक्की पूर्ण स्नान करायचं आहे, स्वच्छ डोक्यावरून स्नान करायचे आणि त्याच्यानंतरच तुम्ही देवघरामध्ये जायचं आहे, देवपूजा करायची आहे. नाहीतर अदरवाईज तुम्ही त्या ठिकाणी जाऊ नका, तुम्ही पूजा देखील करू नका. एक दिवस पूजा नाही केली तर काही होत नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही पूजा स्वच्छ आंघोळ वगैरे करून केली तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा बाहेरून घरामध्ये येतो तर डायरेक्टली आपण आपल्या देवघराकडे जायचं नाही. अगदी पायावरती थोडं तरी पाणी शिंपडा, पाय धुवून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी आलात तरी देखील चालणार आहे. कारण आपण बाहेर ये जा करत असतो तर कुठल्या म्हणजे कितीतरी प्रकारची निगेटिव्हिटी, कितीतरी प्रकारचं माणसांची निगेटिव्ह थॉट्स वगैरे आपल्या आपल्या जो बॉडीचा ऊर्जा ऑरा असतो, आपल्या शरीराची जी ऊर्जा असते त्याला ती ग्रास्प करत असते. त्याच्यामुळे आपण लगेच घरी आलो की पाय धुवा आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे करायचं आहे, तुम्हाला बसायचं आहे, कुठे जायचं आहे तुम्हाला, ते तुम्ही करू शकता. असे छोटे छोटे नियम जे आहेत तुम्ही पाळायचे आणि नक्कीच तुमच्या घरामध्ये स्थिर होणार माता लक्ष्मी. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेसोबत विष्णू भगवानांची मूर्ती देखील सर्वांनी आवर्जून ठेवा, कारण ज्या ठिकाणी विष्णू भगवान आहेत त्या ठिकाणी लक्ष्मी माता ही स्थिर प्रमाणात राहत असते. नाहीतर ती चंचल वृत्तीची आहे, तुम्ही सेवा केली तरी ती तुमच्याकडे अगदी थोडा वेळ राहील आणि परत ती निघून जाईल. म्हणून दोघांची मूर्ती एकत्र ठेवा आणि त्यांची सेवा देखील एकत्र करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण जर चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय महाकाली.